नेवासा तालुक्यातील प्रवरासंगम येथील मानाच्या पावन गणपतीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा देवगड येथील श्री गुरुदेव दत्तपीठाचे महंत गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी बाबांच्या हस्ते रविवारी करण्यात आली. गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी बाबांच्या यांच्या प्रेरणेनं प्रवरासंगम येथे सुंदर अशी आकर्षक असे दक्षिणात्य शिल्पकलेच्या धर्तीवर गणेश मंदिराची उभारणी करण्यात आली. या मंदिरासमोर असलेली पुरातन गणपतीची मूर्ती कोरीव कामानं अजून सुंदर व आकर्षित करण्यात येऊन तिची नव्यानं बांधण्यात आलेल्या मंदिरात प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. मानाच्या पावन गणपती मूर्ती स्थापना या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने मंदिरावर लावण्यात येणाऱ्या कलशाची पूजा गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज यांच्या हस्ते करण्यात येऊन कलशारोहण करण्यात आलं. तर गणेश मूर्तीच्या झालेल्या प्राणप्रतिष्ठा प्रसंगी वेदमंत्रांच्या जयघोषात मूर्तीस अलंकार घालून शास्त्रोक्त पद्धतीनं पूजन करण्यात आलंय. यावेळी 2 दिवस चाललेल्या होमकुंडात श्रीफळ अर्पण करून पूर्णाहुती देण्यात आली आहे. यावेळी प्राणप्रतिष्ठा सोहळा समितीच्या वतीनं गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी बाबांचे संतपूजन यावेळी करण्यात आले. यावेळी झालेल्या धार्मिक कार्यक्रमाचं पौरोहित्य येथील ब्रह्मवृंद मंडळींनी केलंय. यावेळी बोलताना गुरुवर्य महाराज भास्कर गिरीजी महाराज म्हणाले की गणेश मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी सर्व गावकऱ्यांसह पंचक्रोशीतील गणेश भक्तांनी हातभार लावल्यानं सुंदर आकर्षक असं गणपती मंदिर तयार झालंय. यावेळी टाकळी भाणीतील महादेव मंदिराचे महंत श्री ओंकार स्वामी, देवगड देवस्थानचे संत सेवक बाळकृष्ण महाराज कानडे यांच्यासह पंचक्रोशीतील गणेश भक्त, व्यापारी, टोका, प्रवरासंगम, माळेवाडी येथील महिला भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. उपस्थित हजारो भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. मंदिर जीर्णोद्धारासाठी हातभार लावणाऱ्या गणेश भक्तांचे, दात्यांचे तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थांचे यावेळी सोहळा समितीनं आभार मानले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
अंतःकरणात मांगल्य निर्माण करणारा आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान, सर्वांच्या प्रार्थनेला हाक देणारे गणपती बाप्पा यांच्या मूर्तीची स्थापना आज झालेली आहे. मूर्ती पूर्वीचीच आहे, आपली आपल्या पूर्वजांची आज ते थोडी स्वच्छ करून आणि त्याला रंग वगैरे देऊन ती मूर्ती अतिशय आकर्षक बनवली आणि त्याचप्रमाणे मंदिरसुद्धा आपण काही त्याला काटकसर केलेली दिसत नाही. आता आमचा कारागीर आहे रमेश, त्याला सत्कार केला लक्षात येते का कारागीर आहे, नाही तो काही ओळखू येत नाही.
पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव त्रिभुवन भुवनी पाहता.